माझ्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे चार दिवस झाले माझ्या पोटात अन्नाचा ट्रेन नाही आहे तब्येत खालावलेली शुगर पन्नाच्या खाली आलेली आहे डी वाढलेला आहे देशामध्ये दे जखमा आहे प्रचंड आहे सरकारला माझी एकच विनंती आहे तुम्हाला माझा जीव घ्यायचा असेल तर खुशाल घ्या मी शहीद व्हायला तयार आहे मी मरायला तयार आहे आणि माझी सरकारला ॲलर्जी असेल सरकारमधल्या नेत्यांना तर मला बाजूला ठेवा बाबा काही हरकत नाही पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एकदा कर्जमुक्त करा सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं केंद्राकडे जा आणि हक्काचा पीक विमा उशिरा का दिला म्हणून त्या कंपनीवर कारवाई करा आणि राहिलेला विमा लवकर टाका अशी आमची मागणी आहे शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या रो ही रानडुकर हरणाचा त्रास आम्हाला खूप होतो असं आमच्या अनेक मागण्या आहेत निवेदनामध्ये नमूद आहेत त्या संदर्भामध्ये सरकारनं ठोस पावलं उचलली पाहिजे तर आज शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे तर सरकार दखल घेत नाही उद्या शेतकऱ्यांचा संयम तुटला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जर कायदा हातात घेतला तर मग त्याला मात्र पूर्णपणे सरकार जबाबदार असेल कारण आम्ही सरकारला गेल्या चार पाच दिवसापासून संधी देतो आहे पण सरकारलाच मुळामध्ये हे आंदोलन मोडून काढायचं आहे प्रचंड पोलीस बंदोबस्त एस आर पी सी आर पी अरे आम्ही काय दरोडेखर आहे का आम्ही काय बलात्कारी आहे का आम्ही साधे कार्यकर्ते आहे शेतकऱ्यांसाठीच आमचं आयुष्य समर्पित आम्ही केलेलं आहे जर तुम्ही आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला तर याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील हे सरकारने लक्षात ठेवा